हॅलो एव्हरीवन, आजच्या लेक्चरमध्ये आपण पृथ्वीविषयी बोलणार आहोत. पृथ्वीची उत्पत्ती. अधिकांश सिद्धांतानुसार पृथ्वी ही सूर्यापासून अलग झालेली आहे असे सांगण्यात आले आहे. सुरुवातीस हा एक गॅसचा गोळा होता. कालांतराने तो थंड होऊन एक तरल पदार्थामध्ये परिवर्तित झाला. नंतर या तरल पदार्थाला ठोस अवस्था प्राप्त झाली. पृथ्वीच्या उत्पत्ती संबंधीचे काही सिद्धांत. इमॅन्युएल कांट यांनी पृथ्वीच्या उत्पत्ती संबंधीचा गॅसीय राशी सिद्धांत 1755 मध्ये मांडला, तर लाप्लास यांनी निहारिका सिद्धांत हा 1796 मध्ये मांडला. चेंबरलेन आणि मोल्टन यांनी ग्रहाणुसंबंधीची परिकल्पना 1900 मध्ये मांडली, तर जेम्स जीन्स या ब्रिटनच्या शास्त्रज्ञाने ज्वारीय परिकल्पना ही 1919 मध्ये मांडली. ऑटो शिमिड व कार्ल वायझास्कर यांनी निहारिका ही परिकल्पना मांडली. आता आपण पाहूया Big Bang theory, expanding universe hypothesis. 1920मध्ये Edwin Hubble यांनी ब्रह्मांडाच्या विस्तारासंबंधी प्रमाण दिले. या सिद्धांताचे प्रतिपादन जॉर्ज लेमेटेर आणि रॉबर्ट बेमोनर यांनी केले. पृथ्वीचा आकार ध्रुवाजवळ थोडासा चपटा आहे, म्हणजे जिओइड, अंडाकृती किंवा गोलीय आकार आहे. पृथ्वीचा विषुववृत्तीय व्यास हा 12,762 किलोमीटर, तर ध्रुवीय व्यास हा 12,714 किलोमीटर एवढा आहे. पृथ्वीची विषुववृत्तीय परिघी 40,750.7 किलोमीटर एवढी आहे. पृथ्वीचे आयुर्मान हे 46 अरब वर्ष इतके आहे, तर पृथ्वीचे द्रव्यमान हे 5.98 गुणिले 10चा 21वा घात टन एवढे आहे. पृथ्वीचे सूर्यापासूनचे अंतर हे 14 कोटी 90 लाख किलोमीटर आहे. यालाच 149 दशलक्ष किलोमीटर असे म्हणतात. सूर्यापासूनची सूर्यकिरणे पृथ्वीवर येण्यासाठी 8.2 मिनिटे इतका वेळ लागतो. पृथ्वीचा परिभ्रमण काळ 365 दिवस 5 तास 48 मिनिटे आणि 46 सेकंद, तर पृथ्वीचा परिवलन काळ 23 तास 56 मिनिटे 4 सेकंद. पृथ्वीच्या वार्षिक गतीचा दर हा 29.8 किलोमीटर पर सेकंद एवढा आहे. पृथ्वीवरील उच्चतम स्थान माउंट एव्हरेस्ट, ज्याची उंची 8850 मीटर एवढी आहे, तर निम्नतम स्थान हे मृत सागर म्हणजे डेड सी, ज्याची खोली समुद्रापासून 399 मीटर खाली आहे. तर पृथ्वीचा महासागरीय खोलगट भाग म्हणून मारियाना गर्त हा ओळखला जातो. मारियाना गर्त हा प्रशांत महासागरमध्ये आढळतो. याची खोली समुद्रसपाटीपासून 11,022 मीटर एवढी आहे.
आता आपण पाहूया अक्षवृत्त आणि रेखावृत्त. या दोन्ही काल्पनिक रेषा आहेत, या अस्तित्वात आढळत नाहीत. यापैकी पहिला आपण पाहू अक्षवृत्त किंवा अक्षांश, यालाच लॅटिट्यूड असेही म्हणतात. विषुववृत्त पृथ्वीच्या केंद्रामधून जाते. विषुववृत्तामुळे उत्तर व दक्षिण गोलार्ध असे भाग पडतात. विषुववृत्तापासून दोन्ही ध्रुवापर्यंत 90 अंश अक्षांश. विषुववृत्तापासून ध्रुवापर्यंत 90 अंश अक्षांश आहेत. एकूण अक्षवृत्ते 181 आहेत. अक्षांशाच्या मध्ये 111 किलोमीटर एवढे अंतर असते, तर 0 अक्षांशालाच विषुववृत्त असे म्हणतात. 23.5 अंश उत्तरी व दक्षिणी अक्षवृत्तांमध्ये क्रमशः कर्कवृत्त व मकरवृत्त असे म्हणतात. रेखावृत्त. आता आपण पाहूया रेखावृत्त, लॉंगिट्यूड असे म्हणतात. उत्तर आणि दक्षिण ध्रुवामधून जाणारी ही काल्पनिक रेषा आहे. या रेषा लंबवत असतात परंतु समांतर नसतात. विषुववृत्तावरील दोन्ही रेखावृत्तांमधील अंतर हे 111.32 किलोमीटर एवढे असते, जे ध्रुवाजवळ कमी होत जाते. यांना बृहत्वृत्त, ग्रेट सर्कल असेही म्हणतात. आंतरराष्ट्रीय समयरेषा. ब्रिटनच्या ग्रीनविच शहरामधून 0 अंश रेखावृत्त यावरून प्रमाण वेळ ठरवली जाते. 1 अंश रेखावृत्त पार करण्यासाठी 4 मिनिटे लागतात. 0 अंश अक्षांश म्हणजेच विषुववृत्तापासून 90 अंश अक्षांश जाण्याकरिता 6 तास लागतात. अमेरिकामध्ये 11 तर फ्रान्समध्ये सर्वाधिक 12 टाइम झोन आहेत. आंतरराष्ट्रीय वाररेषा. वॉर्न रायहेक यांनी आंतरराष्ट्रीय वाररेषा शोधून काढली. 180 रेखावृत्ताजवळ एक काल्पनिक रेषा आहे. ही रेषा प्रशांत महासागरामध्ये उत्तर ते दक्षिणपर्यंत पसरलेली आहे. ती पूर्वही नाही आणि पश्चिमही नाही. भारताची वेळ ग्रीनविच मीन टाइम पेक्षा 5.5 तास पुढे आहे. यानंतर आपण पाहू पृथ्वीचा उपग्रह चंद्र. चंद्र हा पृथ्वीचा एकमात्र उपग्रह आहे. चंद्राला त्याचे स्वतःचे प्रकाश नाही. सूर्याचा प्रकाश चंद्रावर पडतो, केवळ त्यापैकी 7% परावर्तित होत असतो. पृथ्वी ते चंद्र एकूण अंतर हे 3,84,000 किलोमीटर एवढे आहे. जेव्हा चंद्र हा उपभूस्थितीत असतो तेव्हा पृथ्वी आणि चंद्र यामधील अंतर सर्वात कमी असते, म्हणजेच 3,50,000 किलोमीटर एवढे असते. तर जेव्हा चंद्र हा अपभूस्थितीमध्ये असतो तेव्हा पृथ्वी आणि चंद्र यामधील अंतर हे सर्वाधिक असते, म्हणजेच 4,07,000 एवढे असते. चंद्राचा व्यास हा 3,478 किलोमीटर एवढा आहे. चंद्राचा परिभ्रमण व परिवलन काळ सारखाच आहे, 27 दिवस 7 तास 43 मिनिटांनी 11.6 सेकंद. चंद्र स्वतः फिरता फिरता पृथ्वीभोवती फिरतो, त्यामुळे पृथ्वीवरून चंद्राचा केवळ 59% भागच दिसतो. ज्या भागात सूर्याचा प्रकाश पडतो तेथील तापमान 121 अंश सेल्सिअस, तर जेथे प्रकाश पडत नाही तिथला तापमान -136 डिग्री सेल्सिअस एवढा आहे.
यानंतर आपण पाहू ग्रहण. चंद्र आणि पृथ्वीच्या कक्षेमध्ये 5 अंश 9 मिनिटे कोन बनतो, त्यामुळे प्रत्येक वेळेस सूर्यग्रहण किंवा चंद्रग्रहण नियमित अवधीवर होत नाही. जेव्हा पृथ्वी सूर्य आणि चंद्राच्या मध्ये येते तेव्हा चंद्रग्रहण होते. सामान्यतः पौर्णिमेस चंद्रावर पृथ्वीची छाया पडते तेव्हा चंद्रग्रहण होते. यानंतर चंद्रग्रहणाचे दोन प्रकार पाहू. पहिला आहे खग्रास. पृथ्वीची दाट सावली चंद्रावर पडते, त्यामुळे पृथ्वीची प्रछाया निर्माण होते, त्याला खग्रास चंद्रग्रहण असे म्हणतात. खग्रास चंद्रग्रहण हा 1 तास 47 मिनिटे इतका वेळ घेतो. दुसरा प्रकार आहे खंडग्रास. खंडग्रास चंद्रग्रहण हे उपछायेत होते. यानंतर पाहू सूर्यग्रहण. जेव्हा सूर्य आणि पृथ्वीमध्ये चंद्र येतो तेव्हा सूर्यग्रहण होते. सूर्यग्रहण हे सामान्यतः अमावस्येस होते. वर्षातून कमीत कमी 2 आणि जास्तीत जास्त 5 वेळा सूर्यग्रहण होते. 2.5 ते 7.5 मिनिटे इतका हा सूर्यग्रहणाचा काळ असतो. तर ही झाली पृथ्वीविषयी माहिती. पुढच्या लेक्चरमध्ये आपण पृथ्वीची आंतरिक रचना म्हणजेच इंटेरियर ऑफ earth हे पाहणार आहोत. धन्यवाद.